पंढरपूरात लागले मोहिते पाटील व प्रणिती शिंदेंच्या विजयाचे. लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीची मोठी उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणावर तयारी केली आहे. पंढरपूर शहरात लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणी अगोदरच उत्साही कार्यकर्त्यांनी सोलापूर लोकसभा निवडणुकीतील उमेदवार प्रणिती शिंदे आणि माढा लोकसभेचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विजयाचे फलक झळकू लागले आहेत. माढा आणि सोलापूर लोकसभा निवडणुकीत बदल होणार असल्याची दाट शक्यता आहे. शेतकरी, सर्वसामान्य नागरिक मोठ्या प्रमाणावर नाराज असल्याने त्याचा फटका महायुतीच्या उमेदवारांना बसू शकतो. मात्र लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणी अगोदरच विजयाचे फलक लावण्यात आल्याने चर मोठ्या चर्चेला उधाण आलंय. जर या लोकसभा निवडणुकीत या उमेदवारांचा पराभवाचा सामना त्यांना करावा लागला तर मात्र हे उत्साही कार्यकर्ते तोंडावर आपटणार असल्याच्या देखील चर्चा सुरू आहेत. त्यामुळे एका बाजूने स्वागत केलं जात आहे तर एका बाजूने नाराजी देखील व्यक्त केली जात आहे.